नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. खेडमधील अनेक मोकाट गुरांना लंपीची लागण. मोकाट गुरांवर उपचारास पशुसंवर्धन विभागाचा नकार, तर पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाईची माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांची मागणी. रत्नागिरीकरांच्या पैशाचा होतोय अपव्यय. शहरात होणारी विकास कामे चुकीच्या पद्धतीने होत असल्याचा राष्ट्रवादी उपजिल्हाध्यक्ष मिलिंद कीर यांचा आरोप. बारसू रिफायनरीसाठी वापरणार कोयनेचं पाणी, पाईपलाईन सर्वेक्षणाचं काम पासष्ट टक्के पूर्ण. आणि प्रतापगडावर शासकीय मानवंदनेत शिवप्रताप दिन उत्साहात साजरा. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरने करण्यात आली पुष्पवृष्टी. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरामध्ये लंपीची लागण झालेल्या जनावरांची परिस्थिती खराब होत चालल्याचं पाहायला मिळत आहे. शहरामध्ये संसर्गजन्य रोग असलेल्या लंपीची लागण अनेक जनावरांना झाल्याचं पाहायला मिळत आहे. अंगावर फोड तसेच त्यातून रक्त देखील येत असल्याचं चित्र सध्या आहे. मात्र या संदर्भात खेड तालुका पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता या गुरांच्या मालकांनी गुरांना हजर करावे, ते मोकाट असतील तर नगरपालिकेने त्यांना ताब्यात घ्यावे, त्यानंतरच उपचार केले जातील असं सांगितलं आहे. मात्र शहरात फिरणारी ही गुरे मोकाट असून त्यांच्यामुळे इतर गायी गुरांना लंपीची लागण होऊ शकते. हा रोग प्रसारित होऊ शकतो अशी भीती आता व्यक्त होते आहे.
साहेब, लंपीचे गुरं जे खेड शहरामध्ये सगळीकडे फिरताना दिसत आहेत, तर काय आपण काय उपचार केला, कारवाई काय केली?
हां. ट्रीटमेंटसाठी गेलो होतो, पण ते काही पकडल्या जाऊ शकत नाहीत आणि त्याचे मालकही मा कोण आहेत तेही माहीत नाही. त्याच्यामुळे आम्ही नगरपालिकेला आणि पोलीस स्टेशनला पत्र दिलं आहे किंवा हां.
अच्छा, ते काय मजकूर आहे पत्रामध्ये?
पत्रामध्ये मग ते जनावराचे जे मालक आहेत त्यांना ते बांधून ठेवण्यास सांगावे आणि उपचार करून घ्यावेत.
अच्छा, ते लंपी रोगाबद्दल जरा थोडक्यात सांगा, म्हणजे अशी जर लागण झालेली आहे तर ते संसर्गजन्य कसं काय?
हां, संसर्गजन्य आहे आजार.
सगळ्यांना होणार,
हा, सगळ्यांना होणार.
इतर सगळ्या गुरांना, माणसावरती काय कुठं?
नाही, माणसावर काही इफेक्ट नाही त्याचा, पण गुरांना स्प्रेड होणार तो.
गुरांना फक्त. अच्छा, मग समजा ही मोकाट गुरं आहेत, ह्यांना मालकच कोण नसेल तर मग
ते नगरपालिकेनं काही व्यवस्था करायला पाहिजे.
आपली काय व्यवस्था, आपली का हे नाही आहे?
नाही, उपचार करणं आपलं काम आहे, पण त्या गुरांची जे आहे कोनवाळ्यात ठेवायचे की कुठं क्वारंटाईन करायचे ते नगरपालिकेचं काम आहे.
अच्छा, मग सर आपल्याकडून त्याचा काय सर्वे झाला आहे, असे किती गुरं आहेत?
हां. नाही, आता दोन गुरं आढळले सकाळी, काल गेल्या होत्या मॅडम, दोन गुरं आढळले तसे.
अच्छा, म्हणजे नगरपालिकेने ते गुरं ताब्यात घेऊन पकडून मग तुम्ही उपचार करणार.
हा, ताब्यात घेऊन हा नंतर उपचार करता येईल त्यां त्यांनी जिथे ठेवले तिथं जाऊन.
तर पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी कसलीही जबाबदारी घेत नसून त्यांचा बोगस कारभार सुरू आहे. मोकाट फिरणाऱ्या गुरांची जबाबदारी लोकप्रतिनिधी तसेच जागरूक नागरिक म्हणून आम्ही घेतली होती. चार दिवस त्यांना फोन लावून सुद्धा ते उपचार करण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आणि मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी केली आहे.
बघा, या राज्यामध्ये लंपीची साथ आल्याचा गाजावाजा अख्ख्या महाराष्ट्रात झाला आणि विधानसभेत देखील झाला. याच्यावरती प्रशासन म्हणण्यापेक्षा सरकार संवेदनशील आहे आणि त्यांनी लंपी आजार दूर व्हावा याकरता उपाययोजना केलेली आहे. परंतु अशा काही बेजबाबदार अधिकाऱ्यांमुळे ह्या लंपी रोगाची प्रसार ग्रामीण भागामध्ये होतो. याचं उत्तम उदाहरण खेडमध्ये आहे. माझ्या या कार्यकर्त्यांनी सकाळी आमच्या खेड शहरामध्ये लंपी आजार झालेली गुरं पाहिली आणि त्या ठिकाणी प्रशासन दाद देत नाही त्यांनी, म्हणून मला मला संपर्क केला. इथले जे पशुसंवर्धन अधिकारी आहेत, पशुवैद्यकीय अधिकारी आहेत, त्यांनी दोन दोन तीन तीन वेळा फोन करून गेले चार दिवस सातत्याने संपर्क करतो की इथे लंपी आजार झालेले गुरं आहेत, परंतु त्यांना दखल घ्यायला वेळ नाही. मला तर त्यांनी अशी याच्यावरती एक कडी सांगितली की ही उन्हाळ गुरं आहेत, तर आम्ही त्या उन्हाळ गुरांवरती उपचार करू शकत नाहीत. असे बेमुरवतखोर हे अधिकारी, एखाद्या अपघात झाला असेल किंवा एखादा जखमी जर का पशु असेल तर त्याच्यावर तातडीने उपचार करावं असं कायदा सांगतो, परंतु शासनाचे गलेलट्ट पगार घेऊन कुठल्या पद्धतीचं काम न करता बसून पैसे घ्यायचे अशा पद्धतीच्या भूमिका असलेल्या या तालुक्याला हे अधिकारी लाभलेले आहेत. मला वाटतं खऱ्या अर्थानं हे जबाबदारी हे ढकलतायत की आता हे नगरपालिकेचं काम आहे, पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे, मग तुमचं काम काय? त्यांचं म्हणणं असं आहे की हा आजार आता बरा व्हायला लागला की उपचार झालेले आहेत, परंतु हे उपचार या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी केलेले आहेत. आमच्या इथे आत्ताच एक वेटरनरी डॉक्टरची परीक्षा पास झालेला आमचा पार्थ पाटणे या आमच्या इथल्या तरुणांनी त्याच्यावर जाऊन उपचार केले आणि तो आज गुरं सुस्थितीमध्ये आहेत. परंतु यांची कुठलीही जबाबदारी हे लोक अंगावरती घ्यायला नाहीत. यांचं म्हणणं असं आहे की माणसाला याच्यापासून काय संसर्ग उद्भवत नाही, परंतु त्यांचा अभ्यास तोकडा आहे. हे जर जनावर जर का पाणी प्यायलं आणि ते पाणी जर का माणसाच्या पोटामध्ये गेलं तर माणसाला देखील संसर्ग होऊ शकतो. म्हणून सरकार गंभीर आहे याच्यावरती, परंतु हे बेमुरवतखोर अधिकारी खेड तालुक्याला लागल्यामुळे या लंपीचं समूळ उच्चाटन होत नाही. शहरामध्ये ही परिस्थिती आहे, तर ग्रामीण भागामध्ये काय परिस्थिती असेल तर याच्यावर प्रशासनाने कठोर कारवाई करावी, अन्यथा ही शहरातली जी गुरं आहेत ही एकतर त्या मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात बांधण्यात येतील किंवा ह्या पशु बे बेजबाबदार पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये बांधण्यात येतील, हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतोय.
नगराध्यक्ष असताना रत्नागिरी शहर विकास आराखडा बनवल्यानं नवीन पाणी योजनेसह रस्ता काँक्रिटीकरणाला शासनाकडून निधी मिळालाय, परंतु चुकीच्या पद्धतीने कामे केली जात असल्यानं रत्नागिरीकरांच्या पैशाचा अपव्यय होत असल्याचा आरोप राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाचे उपजिल्हाध्यक्ष मिलिंद कीर यांनी केलाय. मोठमोठ्या विकास कामांच्या निधीत रत्नागिरी नगर परिषदेला स्वतःचा पंधरा टक्के हिस्सा भरावा लागतो. सध्या नगर परिषद याच कारणामुळे सत्तर ते पंच्याहत्तर कोटी रुपये कर्जबाजारी असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. राष्ट्रवादीच्या कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेवेळी ते बोलत होते. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष कुमार शेट्ये, शहराध्यक्ष निलेश भोसले, माजी नगरसेवक सईद पावसकर आदी उपस्थित होते.
मुळामध्ये जे रस्त्याची कामं आहेत, जी पद्धतच्या पद्धतीने काम सुरू आहे तो देखील आक्षेपार्ह आहे. कारण डांबरीकरण जे का कॉन्क्रीटचं काम आहे ते कॉन्क्रीटचं काम करत असताना मुळामध्ये खोदाई झाली पाहिजे. त्याच्यामध्ये जो कॉन्क्रीटचा लेअर टाक टाकण्याची गरज आहे तो त्याच्यामध्ये टाकला पाहिजे आणि नंतरच ते कॉन्क्रीटचे त्याचं स्टील असेल किंवा काय असेल, त्यांचं आर सी सी वर्क असेल ते झालं पाहिजे. मात्र असं न दिसता त्याच्यामध्ये दिसतंय की नुसतं फक्त डांबराचा एक लेअर मारला. आम्हाला वाटलं प्रथम डांबरीकरणाचं काम सुरू झालं की काय आणि कॉन्क्रिटीकरणाचं काम थांबवलं की काय, असा आमच्या सगळ्या शहरवासियांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला. आणि म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या रत्नागिरी नगरपालिकेच्या ह्या सगळ्या जो विषय सुरू आहे अतिशय अनियमितता कामामध्ये आहे. मुख्याधिकारी म्हणून ते ह्या खुर्चीला न्याय देण्यासाठी कमी पडलेले आहेत. त्यांनी तात्काळ त्यांचे त्या माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना बडतर्फ करायला पाहिजे आणि म्हणून संबंधितांवर कारवाई व्हावी. माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही आज आम्ही त्यांचं निवेदन दिलेलं आहे. दखल घेण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठी पाठपुरावा करू आणि लवकरात लवकर अशा चुकीच्या पद्धतीने काम करणाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे.
रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत करोडो रुपयांच्या विकास कामांची भूमिपूजन आणि उद्घाटन करत असताना त्यांचं लक्ष मागील पाच वर्ष बंद असणाऱ्या हायटेक एस टी स्टँडकडे जात नाही यावर नाराजी व्यक्त करण्यात येते. दररोज ग्रामीण भागातील शेकडो प्रवासी शासकीय आणि खासगी कामानिमित्त एस टीने प्रवास करतात, परंतु त्यांचे hi tech S T stand मात्र पाच वर्षानंतरही धूळ खात पडल्याचं दिसून येत आहे. रत्नागिरी येथील रखडलेल्या हायटेक एस टी स्टँडचं काम कधी पूर्ण होणार याकडे रत्नागिरीतील ग्रामीण भागातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचं लक्ष लागून राहिलंय. पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी इतर विकास कामे मार्गी लावत असताना हायटेक एस टी स्टँडचं काम पूर्ण होऊन ते सुरू होण्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण आज बंद अवस्थेत असलेल्या हायटेक एस टी स्टँडकडे पाहता भीक नको पण कुत्रा आवर असं म्हणायची वेळ प्रवाशांवर आली आहे.
बारसू रिफायनरीच्या घोषणेपासूनच वादाचं समीकरण जोडलं गेलंय. आता या रिफायनरीच्या पाईपलाईन सर्वेक्षणाबाबत महत्त्वपूर्ण update समोर आली आहे. रत्नागिरी बारसू रिफायनरीसाठी पाईपलाईन सर्वेक्षणाचं काम हे पासष्ट टक्के पूर्ण झालंय. कोयना अवजलाचे पाणी रिफायनरीसाठी वापरण्यात येणार आहे, त्यासाठी सर्वेक्षण करण्यात येत आहे. एकशे साठ किलोमीटरच्या पाईपलाईनच्या जागेची पाहणी पूर्ण झाली आहे. आता पुढील कामे देखील प्रगतीपथावर आहेत. कोकणात रत्नागिरी जिल्ह्यात हा तेल शुद्धीकरण प्रकल्प उभारण्यात येणार आहे. गेल्या सहा महिन्यांपासून जिओ इन्फो कंपनीकडून प्राथमिक सर्वेक्षणाचं काम सुरू आहे. एकशे साठ किलोमीटरपैकी नव्वद टक्के पाईपलाईन महामार्गाजवळून जात आहे. चिपळूण, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा आणि राजापूर अशा तालुक्यात पाईपलाईन जाणार आहे. बारसू रिफायनरीसाठी कोयनेचे अवजल पाणी वापरलं जाणार आहे. महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक संघटनेची नागपूर आणि अमरावती विभागाची सहविचार सभा नागपूर येथे पार पडली. यावेळी शालेय शिक्षण मंत्री यांच्यासोबत महत्त्वपूर्ण बैठक, विविध विषयांवर सकारात्मक चर्चा झाली. यावेळी महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस आकाश तांबे, यवतमाळ जिल्ह्याचे राजेंद्र वाघमारे, किरण मानकर, तुलसीदास रामदास अत्राम, स्वप्नील फुलमाळी, नागोराव कोंपलवार, अकोला जिल्ह्याचे शंकर तायडे, अमरावतीचे राणा गावंडे, वाशिमचे केशव वैद्य आदी उपस्थित होते.
ग्रामीण भागातील ज्या उच्च माध्यमिक शाळा आहेत त्या उच्च माध्यमिक माध्यमिक शाळांवर विशेष शिक्षक कार्यरत आहे. आत्ताच नुकत्याच आलेल्या निकालानुसार टी ई टी अत्यावश्यक आहे अशी संपूर्ण सर्वदूर हाक आहे आणि त्याच्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा विशेष शिक्षकांचा महत्त्वाचा प्रश्न ऐरणीवर आहे. आज जवळपास महाराष्ट्रातल्या एकाही जिल्ह्यामध्ये ही टी ई टी प्रत्य परीक्षा अनिवार्य केल्यामुळे विशेष शिक्षकांची भरती झालेली नाही, पदोन्नती झालेली नाही. तसं तर पाहिलं तर फेब्रुवारी दोन हजार तेराच्या पत्रानुसार महाराष्ट्र शासनाने दोन हजार तेरापूर्वी लागलेल्या शिक्षकांना ही टी ई टीची अट शिथिल केलेली आहे. अशी असतानासुद्धा कुठलाही शिक्षण अधिकारी ही पदोन्नतीची पदस्थापनेची प्रक्रिया पूर्ण करत नाही. अशावेळी माननीय शिक्षण शिक्षणमंत्री महोदयांना कास्ट्राईबच्या वतीनं विनंती करण्यात आली की शासनाच्या वतीनं अशा पद्धतीचा एक अजून सुलभ पत्र काढून ही जी पदोन्नतीची प्रक्रिया आहे ही पूर्ववत करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावा. शिक्षण मंत्री महोदयांनी अत्यंत सकारात्मक चर्चा केली आणि आम्हाला एक आशावाद आहे की माननीय मंत्री महोदयांनी ज्या पद्धतीनं आतापर्यंत सर्व प्रश्न अगदी जिव्हाळ्याने सोडवले त्या पद्धतीनं ही प्राथमिक विभागाचे सुद्धा ते प्रश्न सोडवतील.
शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपकभाई केसरकर साहेब यांच्याशी आज चर्चा झाली. विशेष करून गेले कित्येक वर्ष राज्यातील मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीचं आरक्षण जे आहे ते रखडलेलं आहे. त्याबाबत आम्ही मंत्री महोदयांना विनंती केलेली आहे की सर्व राज्यातील सर्व मागासवर्गीयांना पदोन्नतीमध्ये आरक्षण हे मिळालं पाहिजे आणि त्यासाठी आपण मंत्री मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी लावून धरावी. शिक्षकांच्या भरतीबाबतचा जो विषय जो आहे त्याबाबत आम्हाला मंत्री महोदयांनी सकारात्मक आश्वासन दिलेलं आहे की येत्या काही दिवसांमध्ये जिल्हा परिषदच्या शिक्षकां शिक्षण सेवकांची भरती आपण पूर्ण करतो आणि त्यानंतर मग खाजगी शिक्षण संस्थांमधल्या ज्या शाळा आहेत त्यांची भरती होईल असं आम्हाला आश्वासक त्यांनी माहिती दिली आहे.
रायगडमधील अलिबाग तालुक्यातील नऊगाव विस्तारित शेतकरी सामाजिक संस्था मौजे शहापूर यांच्यातर्फे सभा संपन्न झाली. या बैठकीत नव्यानं प्रस्थापित प्रकल्पांबाबत शेतकरी आणि प्रकल्पग्रस्तांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. नव्याने येत असलेल्या प्रकल्पाला आमचा मुळीच विरोध नाही, विकासाच्या विरोधात आम्ही नाहीच, मात्र प्रकल्प निर्माणापूर्वी स्थानिक भूमिपुत्र, शेतकरी आणि प्रकल्पग्रस्त यांच्या मागण्या ऐकून घेऊन त्या सकारात्मक दृष्टीने सोडवाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान यावेळी नवीन कार्यकारिणीची स्थापना देखील झाली. या कार्यकारिणीचे अध्यक्ष प्रवीण केशव धुमाळ, उपाध्यक्ष राजीव पाटील, खजिनदार चंद्रकांत धुमाळ, सचिव किशोर पाटील, सहसचिव करुणा धुमाळ, सल्लागार सुहास पाटील, दामोदर पाटील आदींसह अन्य मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते.
नवगाव संघर्ष समिती विस्तारित संस्था मौजे शहापूर यांची या ठिकाणी जी सभा संपन्न झाली, या सभेमध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने आपल्याला त्यांचा कौल घेऊन पुढे जायचं आहे. सर्व शेतकऱ्यांना माझी ग्वाही असेल की सर्व शेतकऱ्यांची जी मागणी असेल आणि जी इच्छा असेल त्याप्रमाणेच ही कमिटी काम करेल आणि त्यांचा जो हक्क आहे तो हक्क त्यांना आम्ही मिळवून देऊ, त्यासाठीच आम्ही कटिबद्ध असू असं या इथे मी आवर्जून सांगते.
गाव संघर्ष समिती विस्तारित आज नवनिर्वाचित कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे. आमच्या कमिटीचा दृष्टिकोन हा सकारात्मक आहे. आम्हाला प्रकल्प हवा आहे, परंतु शेतकऱ्यांच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या तुम्ही शेतकऱ्यांचे नेते आणि शेतकरी प्रकल्पग्रस्तांबरोबर तुम्ही बैठक घेऊन समजावून घेऊन त्या पूर्णपणे सोडवाव्यात अशी आमची विनम्र विनंती आहे.
आज ह्या शेतीच्या बाबतीत शासनाबरोबर लढायचं आहे आणि ते कशा पद्धतीत कायद्यानुसार जे आम्हाला तीन गोष्टी महत्त्वाच्या ज्या पाहिजे आहेत, मग भाव असेल, भूखंड असेल आणि नोकरीच्या संदर्भात असतील, हे सगळं आम्ही घेत असताना कागदोपत्री ऑन पेपर म्हणजे सचिव, अप्पर सचिव यांच्या सहीनिशी घेणार आहोत. कारण आजपर्यंत शासन सगळ्यांना फसवत आलेलं आहे. फक्त देखावे दाखवतो, नंतर मोर्चे काढावे लागतात आणि तिथे न्याय मागावा लागतो. तशी परिस्थिती न होता आम्हाला कायद्यानुसार सगळ्या गोष्टी, उद्या आम्ही शेतकरी कोर्टात गेलो तरी तो निर्णय आमच्या बाजून कसा लागेल ही प्रामाणिक भूमिका आमच्या शेतकऱ्यांची आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक उद्योगधंदे आले, परंतु स्थानिक बेरोजगारांना तिथे नोकऱ्या मिळाल्या नाहीत. म्हणून आम्ही त्याचा अभ्यास करून आज सर्व शेतकऱ्यांना शेवटल्या थरापर्यंत न्याय कसा मिळेल ही प्रामाणिक भूमिका आम्ही आज शेतकऱ्यांच्या वतीने आजच्या मीटिंगमध्ये घेतलेली आहे.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यातील तिलारी खोऱ्यात हत्तींचा धुमाकूळ सुरू आहे. तिलारी खोऱ्यातील घाटिवडे परिसरात टस्कर हत्ती धुमाकूळ घालतोय. रात्री हा टस्कर हत्ती घाटिवडे परिसरात भरवस्तीत आला होता, त्यामुळे नागरिक भयभीत झाले होते. तर हत्ती सुपारी काजू बागेचं नुकसान करत असल्यानं शेतकरी देखील हवालदिल झाले आहेत. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना खेड तालुक्यातील मांडवे कोसुंबवाडी आणि वाडी बेलदार यांच्यामध्ये दुर्लक्षित असलेल्या पेटगुलवाडीला आजपर्यंत विद्युत जोडणी झाली नाही. येथील जनजीवन अंधारमय होते. दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या पाठपुराव्यामुळे या वाडीला विद्युत जोडणी करण्यासाठी महावितरण अधिकाऱ्यांचा सहकार्य लाभले आणि विद्युत जोडणी महिनाभरात पूर्ण झाली. माजी आमदार संजयराव कदम यांच्या हस्ते फीत कापून आणि उपजिल्हाप्रमुख विजयराव जाधव यांच्या हस्ते नारळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. या शुभ कार्यक्रमाप्रसंगी उपजिल्हाप्रमुख विजयराव जाधव, तालुका प्रमुख संदीप कांबळे, ज्येष्ठ शिवसैनिक विष्णू कदम, भार्गव चाळके, रामचंद्र आखाडे, महिला संघटिका अंकिता बेलोसे यांच्यासह असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक घटनांचा साक्षीदार असणाऱ्या किल्ले प्रतापगडावर शासकीय मानवंदनेत शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आजच्या तारखेला प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाशी दोन हात करून याच गडावर खाना संपवून प्रताप गाजवला होता. यामुळे या दिवसाला महत्त्व प्राप्त झाल्यानं हा शिवप्रताप दिन सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं साजरा केला जातोय. सकाळी किल्ले प्रतापगडाच्या भवानी मातेची शासकीय पूजा आरती करून या शिवप्रताप दिन सोहळ्याला सुरुवात झाली. यानंतर मानाच्या पालखीची मान्यवरांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी भगव्या ध्वजाचे ध्वजारोहण स्थानिक ग्रामस्थ आणि प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती असलेल्या पालखीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र दुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासह प्रांत अधिकारी, तहसीलदार आणि उपस्थित मान्यवर या मिरवणुकीत सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली.
आज आपले महाराष्ट्राचे सर्वात ऐतिहासिक आणि सर्वात महत्त्वाचे प्रतापगड किल्ल्यावर आपण आज तीनशे चौसष्टवा शिवप्रताप दिन साजरा करत आहोत. त्यासाठी प्रशासनाने बरेच दिवसापासून त्याचे नियोजनची सुरुवात केली होती. चांगल्या पद्धतीने सर्व नियोजन केले होते त्यांनी. आज सकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान माता भवानीची पूजा अर्चना करण्यात आली.
आणि त्याच्यानंतर आपण बाकी वेगवेगळे जे उपक्रम होते ते चालू केले. खूप मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्याचाही ह्या कार्यक्रमामध्ये समावेश आहे. सकाळीपासूनच ते खूप उत्साहाने जे आपण वेगवेगळे उपक्रम ठेवतो प्रत्येक वर्षी त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. आता थोडक्यात वेळेपूर्वी आपण शिवाजी महाराजांची सुद्धा पूजा अर्चना केली आणि खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी श्रद्धालू आज आलेले आहे आणि खूप ऐतिहासिक दृष्टीने खूप महत्त्व आहे, या दिवसाचंही महत्त्व आहे आणि या किल्ल्याचंही महत्त्व आहे. तर आज मी सर्व लोकांना या संदर्भात शुभकामना देतो.
हा शिवप्रताप दिन मोठ्या उत्साहात साजरा होतोय. खरं तर महाराष्ट्रातील पहिले मुख्यमंत्री जे एकनाथभाई शिंदे गेल्या वर्षी या शिवप्रताप दिनाला हजर राहिले होते आणि त्यांच्या ते आल्यानंतर या ठिकाणी तातडीने या कबरीच्या भोवतालचं जे बांधकाम आहे ते काढण्यात आलं आहे. हे जे महायुतीचं सरकार आहे ते छत्रपती शिवरायांना वंदन करून हाती कार्यक्रम घेऊन काम करत आहे. त्यामुळं प्रतापगडाच्या संदर्भातले जे काही विषय आहेत ते तातडीने मार्गी लावण्यासाठी निधी टाकलेला आहे. प्रतापगडासाठी जो आराखडा निर्माण केलेला आहे त्यामध्ये निधी मुख्यमंत्री साहेबांनी टाकलेला आहे आणि प्रशासन देखील आपल्याबरोबर काम करत आहे. त्यामुळं आगामी एक वर्षामध्ये जे काही पार्किंग वगैरे जे काही विषय आहेत किंवा जो काही आपला प्रतापगडाचा जो मेन त्या ज्या कबरीच्या ठिकाणी जे शौर्याचं प्रतीक उभं केलं जाणार आहे त्याच्यासाठी निधी टाकलेला आहे आणि लवकरच ते काम पूर्णत्वाला येईल.
जनकल्याणाचे उद्दिष्ट ठेवून आणि सहकार हे व्रत समजून आपल्या उद्दिष्टांपासून जराही विचलित न होता सेवेत असलेल्या आणि ग्राहकांच्या अमिट निष्ठेच्या पाठबळावर प्रगतीचे अनेक टप्पे पार करत असलेल्या जनता सहकारी बँक लिमिटेड पुणे या सहकार क्षेत्रातील अग्रगण्य बँकेने दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण केलंय. त्यानिमित्तानं जनता सहकारी बँक लिमिटेड पुणेच्या पेण शाखेतर्फे पेणमधील ग्राहकांसाठी आरोग्य तपासणी शिबिर आणि व्यावसायिक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जनता बँकेच्या पेण शाखेत शाखा व्यवस्थापक संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. यावेळी डॉक्टर पवन दुबे, जितू मिश्रा यांनी काम पाहिले. या शिबिरात बँकेचे खातेदार, रिक्षा चालक, टेम्पो चालक यांनी सहभाग घेतला होता. यावेळी केअर health इन्शुरन्स प्रतिनिधी मनीष नारकर व सहकारी मॅक्स लाईफ इन्शुरन्स प्रतिनिधी इरफान शेख आणि मुंबई विभाग मार्केटिंग प्रतिनिधी सचिन तोडखरे उपस्थित होते. त्यानंतर दुपारी पेण प्रायव्हेट हायस्कूल येथे व्यावसायिक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अहिल्या महिला मंडळाच्या अश्विनी गाडगीळ तसेच गार्डियन्स एक्झिक्युटिव्ह आशिष नवरे आणि प्रभाकर कांबळे, संचालक सचिन ताम्हणकर, संदीप गानू आदी उपस्थित होते.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खेड तालुका सचिव मनोज भोसले यांचा वाढदिवस खेड येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जनसंपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी आमदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजयराव कदम यांनी मनोज भोसले यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख विजय जाधव आदी उपस्थित होते. श्री रत्नेश्वर देवस्थान ट्रस्ट धामणसे आणि धामणसे ग्रामोत्कर्ष मंडळ मुंबई यांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे कुलस्वामी स्वयंभू श्री रत्नेश्वराचा वार्षिक उत्सव शुक्रवारी बावीस डिसेंबरपासून साजरा होण्यास सुरुवात होणार आहे. या निमित्ताने सकाळी रुद्राभिषेक आणि रात्री आरत्या, भोमत्या आणि कीर्तन हे कार्यक्रम होतील. त्याशिवाय शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी ध्वजारोहण आणि ग्रामसंकीर्तन, शनिवारी विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा, रविवारी श्री रत्नेश्वर देवस्थान ट्रस्टची सर्वसाधारण सभा, सोमवारी धामणसे ग्रामोत्कर्ष मंडळ मुंबईतर्फे अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सर्व धामणसे ग्रामस्थांच्या कल्याणाकरता लघुरुद्र स्वाहाकार होम हवन, दुपारी तीन ते सहा या वेळेत विद्यार्थ्यांचे विविध गुणदर्शन कार्यक्रम आणि महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला आहे. तर मंगळवारी सकाळी लघुरुद्र अभिषेक, दुपारी येणाऱ्या सर्व भक्तांकरिता धामणसे ग्रामोत्कर्ष मंडळ मुंबईतर्फे महाप्रसाद, रात्री प्रासादिक नाट्यप्रयोग गरुड झेप तसेच शुक्रवारी ग्रामदेवतेंचा गोंधळ आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर रायगडमधील सुधागड तालुक्यातील राबगाव येथे श्री हनुमान मंदिर जीर्णोद्धार आणि कळशारोहण सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. यावेळी आरती, भजन आणि विविध धार्मिक कार्यक्रमांनी राबगाव भक्तिमय झालं होतं. कैलासवासी गणपत राघव पडवळ आणि कैलासवासी सरस्वती गणपत पडवळ यांच्या स्मरणार्थ मारुती गणपत पडवळ आणि गीता मारुती पडवळ यांच्या सहकार्याने तसेच ग्रामस्थांच्या श्रमदानातून परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती औदुंबर स्वामी महाराज यांच्या शुभ हस्ते आणि वेदमूर्ती धनंजय गद्रे गुरुजी यांच्या मंत्रोच्चारात श्री हनुमान मंदिर जीर्णोद्धार आणि कलशारोहण सोहळा पार पडला. मंदिराचे काम अत्यंत दर्जेदार आणि देखणे झाले असून सर्वांग सुंदर मनमोहक श्री हनुमंताची प्रसन्न मूर्ती देखील आकर्षण ठरत आहे. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते उद्योजक मोहन शेठ ओसवाल, उद्योजक दगडू जाधव आदी उपस्थित होते. यानिमित्त पालखी मिरवणूक, संकल्पस्थल शुद्धीकरण, गणेश पूजन, सकाळी देवस्थापना, प्राण पूर्णाहुती आणि कलशारोहण उद्घाटन सोहळा तसेच सत्कार समारंभ आदी सामाजिक धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साही वातावरणात पार पडले.
नाही तर आम्ही कोणत्या पॉलिटिक्समध्ये नाहीत, कोणाच्या याच्यामध्ये जात नाही. आम्ही आमचं फक्त आम्ही आमचा व्यवहार बघत असतो.
हे माझे परममित्र मारुती शेठ पडवळ आणि त्यांच्या पत्नी गीताताई पडवळ यांची इच्छा झाली की हे मंदिराचा, माझ्या घराच्या समोर मंदिर असल्यामुळे ह्या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा, सुंदर व्हावा अशी त्यांची इच्छा होती. आणि त्यांनी मला इच्छा बोलून दाखवली आणि गावकऱ्यांना बोलून दाखवली. त्याच्यानंतर गावकऱ्यांनी मान्यता दिली आणि त्यांनी स्वतः सगळ्या हाताने खर्च केला, गावकऱ्यांनी कष्ट केले, त्याच्यामुळे हे सुंदर मंदिर उभं राहिलं. कळस पूजन.
नंतर तुमचं मूर्तीचं मूर्तीची स्थापना, हे सगळं आज झालं.
रायगड जिल्ह्यातील अलिबागमधील शास्त्रीनगर येथील मंदिरात श्री संत सेवालाल महाराज यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रशांत नाईक आणि चित्रलेखा पाटील यांनी उपस्थित राहून दर्शन घेतले. यावेळी उपस्थित माजी नगरसेवक अनिल चोपडा, राजश्री पेरेकर, अश्विन लालन, प्रशांत आंबेकर, प्रकाश राठोड, लक्ष्मण पवार आदी उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील रोहा येथील श्री खंडेराय देवस्थान मंदिरात बुधवार दिनांक तेरा डिसेंबरपासून गेले सहा दिवस चंपाषष्ठी महोत्सव भक्तिभावानं सुरू आहे. चंपाषष्ठी निमित्तानं श्री खंडेरायाचा पालखी उत्सव सोमवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रोहा शहरात श्री खंडेरायाची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाविकांनी गर्दी करून पालखीचे दर्शन घेतले. संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत आणि अनेक कुटुंबाचे कुलदैवत असलेल्या श्री खंडेरायाचे रोहा येथील धनगराळी येथे सुंदर मंदिर आहे. या मंदिरात नेहमीच विविध धार्मिक कार्यक्रम होत असतात. मंदिरातील चंपाषष्ठीच्या उत्सवाला भाविकांची मोठी गर्दी होत असून हा उत्सव सहा दिवस चालतो. यावेळी मंदिरात भजन, कीर्तन, व्याख्यान, पूजा अर्चा, लघुरुद्राभिषेक, तळी भंडार, महाआरती आदी धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरे करण्यात आले. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त Maze Kokan.